लगा परश्या होती ते भिंगरी आपण त्याला दिली. आपलं लग्न व्हायला अवघड झाले आता.
मग काय?
हा.
लय अवघड झालं.
चेष्टा चेष्टा म्हणून लागा ते चेष्टा लागा लय मोठा हे झालं, त्याला फायदा झाला बरं.
मग काय?
आपल्या पायावर धोंडा पडला आणि काय लय अवघड झाले आता. हा.
मग काय?
आले लगा आता आपल्याला मिळेल का रे?
माघारी फिरून मारलं.
हा. आता कसं व्हायचं आपल्याला काय लय अवघड झाले आता. लगा आपल्याला काय आता होती ते आपण त्याला मिळवून दिली, आता आपलं लय अवघड झाले.
मग काय? हम्म.
ते आता हाणलं आपल्याला.
मग विचारायला गेल्यावर आपल्याला आता फिरून मारते वाटावट तोंडावर.
मग काय चपल्या घालत तोंड तोंडावर.
आपल्याकडं आता ह्यानं जर आपल्याला काय मदत करायची किंवा आपण जर ह्याला लुटायचं बंद केलं, आपल्याला दुसरा काय पर्याय नाही. मग दोन वाटे घ्यायच्या आणि रस्त्याच्या कडेला जाऊन बसायचं.
मग काय तिकीट तिकीट टाकायचं वस्त्र घेऊन बसायचं काम आहे.
दुसरं काय नाही हं. हं.
हा त्याने येवा तर कसं रे आपल्याकडं, आपण ह्या जेव्हा फुकट्यावर जगला त्याने तर कसं यायचं आपल्याकडे सांग.
<laughs> मग काय?
हा.
मग काय लागा लय अवघड काम झालं आपल्याला.
वाटे वस्त्र घेऊन बसावं लागतं काय आता, त्याशिवाय पर्याय नाही आपल्याला.
हम्म. तेवढंच काम राहिलं आता.
मग काय पोतन एक ठेक घेऊन जाऊ आता कुठं.
सगळं करून दमलो आता, तेवढंच करायला. हम्म.
मग काय लागायचं.
तू ते कर, मी वाटे घेऊन बसतो, वाडगं माय करत बसतो. हा.
मग काय लगा त्यानं बापाला चाकरी ठेवून पैशावर का तिला घेतलं, आपलं नुसतं वावान मावा चालू आज ना.
हम्म. मग काय ना. <laughs> मग काय?
लय अवघड झालं आपलं लागा आता.
हम्म.
आता काय करू माहितीये का, उद्या भिंगरी गाठ घेऊ, तिला सांगू तू आम्हाला काय देणार आहे नाही, नाही तर तुमच्यावर आम्ही गावभर बोबाटा करणार आहोत.
हम्म. हा. हम्म. आम्ही तुला जुळवून दिलंय न तू आता लागली आमच्या जीवावर तिकडं पैसे कमवायला ना, आम्ही लागलो इथं वना वना भीक मागायला आणि करायला.
मग काय वावान मावाची करायची पाळी यायला लागली आपल्यावर.
हं, मग काय लागा नाही नाही उद्या जाऊ बाबा तिच्याकडे, काय असेल ते फाटका मिटवूनच येऊ.
जाऊन सांगू तिला, तिला काय म्हणा सांगू हा, तू आम्हाला त्यातलं काहीतरी दे तर तुमचं जास्त दिवस टिकताव, नाहीतर गावात करणार आहो, नाहीतर पोरा बापाला सांगणार आहो म्हणायचं.
हम्म. आणि काय खरं नाही उगं तू पण हात नको पायावर धोंडा मारून घेऊ नको, येड्याने काय करू नको, आपलं समजा ठरलेलं आहे त्याप्रमाणे चालून दे.
मग काय त्या पोरानं बापाला चाकरी ठेवली म्हणायचं आणि तुला ती द्यायला लागले म्हणायचं एवढे पैसे दे, तू जरा नीट आमच्याकडे पण लक्ष दे, नाही तर तुझं त्याचं लय अवघड आहे म्हणायचं.
हम्म. आम्ही पण सांगणार आहे त्याला, नाही तर मग.
हं आपल्याला पण काय अक्कल नव्हती, उगं खोटं खोटं म्हणून काय त्याला खरंच भिंगरी मिळवून दिली आपण. हा ती एक लय मोठी अक्कल आपल्याला आली लागा, आणि काय अक्कल बोवली ती.
मग काय अक्कल म्हणजे. हम्म. लय अवघड झालं आता.
मग काय लागा मिळत होतं ते पण लागा तोंडात लागा हाताने ओढून घालवला. आणि कसं करायचं बघ आता, काय करायचं सांग बाबा तू.
सगळं आपल्यामुळे झालं आता काय.
आपण सगळं त्याला करून दिलं आणि सगळं आपल्या चांगलं आलो आता.
मग काय त्याला फोन लाव बघ, आलं जर आलं.
ल्या बघू आहे.
लाव.
तीच आहे वाटते ना हो.
आले.
आले आले, तीच आहे ती.
आले आले आले
तीच आहे. ये मित्रा ये.
ये, लय दिवसात आला, आमची गाडी झाली, ये. हा? काय लागा तुला भिंगरीची जोडून दिली तर आमच्याकडे लक्ष काढलं बाप.
तसं कसं लक्ष काढतोय रे तुमच्याकडनं?
मग काय गाठ सुद्धा घेणं लागा आधी आमच्या संग फिरत होता.
फोन सुद्धा उचलना फोन केल्यावर लागा.
आम्हाला आधी फोन लावत होता, आता आमचं तू फोन उचलणार म्हणजे अवघड झाला लागा.
ए तसं कसं उचलत नाही? मोबाईल घरी असल्यावर उचलत नाही रे.
मग काय? अरे तुला भिंगरी मिळेल, तू मोबाईल घरी ठेवशील असं कधी होईल?
राहते कधी कधी, काय करायचं मग आता?
झोपीत तुझा मोबाईल तुझ्या उशाला असेल आणि तू आम्हाला येड्यात काढ.
ए, नाही.
हा?
एवढं राव बिघडलं ना मी.
मग काय, मग आमचं फोन सुद्धा उचलणार ना.
ए नाही.
हा.
उचलतोय राव, कधी उचलला नाही.
पटतंय तुला असलं सांग, तुला पटतंय सांग असलं, आम्हाला जाऊ दे.
लगा तुझ्या पायात मी कोणा कोणाला मार खायला राहिलोय, वाचलोय माझ्या माझ्या जीवाला माहित.
का रे, काय झालं? काय झालं?
त्या पोरीला एवढं धाडस करून विचारायचं काय सोपं आहे का?
कसं नंबर आम्ही दिलाय, मोबाईल कसं दिलाय, ती ड्रेस कसं दिलाय आमच्या आम्हाला माहिती रे. तो आता मिळली भिंगरी झाला सुकी, आम्हाला थर्ड लावत चालला आता आणि काय.
हा.
थर्डच मारला तो आम्हाला.
थर्ड कसा लावतोय?
मग काय.
त्या दिवशी पार्टी घेतली, कोणाला सांगितलं?
हा, तू असं लागा नाराज करू नको रे आम्हाला, फोन उचलून सांगत जा सरळ.
बरं, उद्यापासून उचलतो.
काय आहे काय नाही.
उद्यापासून काय तू टायमाला फोन उचलणार नाही, आता उद्याच काय आहे?
माझी चूक झाली.
आम्ही पण मोठी, मग आम्हाला पण लय मोठी चूक करली, ते तुझं चांगलं बघून वाचायला ते रे, मग वाचू दे का सांग.
ए नाही, तसं काय तुम्ही जेवलं मित्रावर लागा ना.
हं? लागायचं आता फोन सुद्धा उचलणार आणि कशावर जेवलो म्हणतो काय लागतो आता.
नाही नाही,
ए तसं कसं उचलत नाही लागा
हम्म.
तुला लागा ती भिंगरी मिळाली तेव्हापासून पाक विसरला तो आम्हाला.
भावड्या.
आम्हाला विसरायला लागला
काय कधी
ए तसं कसं?
बघ तू.
मावा नाही, काय नाही, काय कशाच काय नाही.
ए
तू आता येतोय मोकळा, जातोय मोकळा, आम्हालाच फाडून जातोय जाता जाता.
त्या दिवशी तर गार केलंय लागा ना.
मग काय.
गार केलं मग ते त्या दिवशी झाले की
काय आता त्या दिवशी झाली की त्या दिवशीच गेली की तासात.
आता कितीदा गार करायचं तुम्हाला?
पार्टी दे तुम्हाला, पार्टी दिली नाही काय नाही.
हम्म.
मावा तर आम्हाला सोडत वर्ष झाला तर मावा देऊन.
मावा तर तू आता लांबच लांबच व्हायला लागला ना मावा तर वर्षी आता काय तू.
काय आता तुम्ही त्या दिवशी बघितले, लय लोक काय काय म्हणाले ती माव्याला हो.
जा जा तू उठ, मावा घेऊन ये पहिला आम्हाला, जा पळ.
उठ उठ लवकर जा.
आण तू लागा उन्हात
अरे उठ
नाही नाही पहिला
तानाचं बस कर.
बाबा, उठ जा पहिला.
जा तू मावा घेऊन ये.
अरे नाही रे, आण.
आण जा. अरे जा.
मावा घेऊन ये तू जा.
जा म्हणलं
आण तू उन्हात तानाचं बस दे रे मला
नाही
नाही, जा.
पहिलं.
मावा घेऊन ये मग बघू जा.
जा आधी मावा घेऊन ये मग बघू जा.
बर बर.
जा पण.
हा, जा पळ निघ. काय ला त्याला भिंगरी जोडून दिली, तुला म्हणलो तू देऊ नको, गपचिप ठेवू गपचिप ठेवू, तर काय दोघं पण तिकडेच काय घातले दोघा येऊन काय.
मग काय.
हा.
अरे नाही रे, पण ते पण वरचीवर लय बोकांडी यायला लागलं होतं त्याचं पण.
मग आता कसं आपल्या बोकांडी येते ना आता काय करतो.
मग काय.
हा.
आणि ते लगा तीन ती भिंगरी तिकडेच्या तिकडे दोघ जण लागली ती बोलली ती.